दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा.
नाशिकमध्ये हर घर तिरंगा मोहिमेच्या माध्यमातून देशभक्तीचा संदेश देत शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळाचा तिरंगा ध्वज वाटप कार्यक्रम हुतात्मा स्मारक CBS येथे सायंकाळी 5 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमांतर्गत 1000 नागरिकांच्या घरावर तिरंगा फडकवण्याचा संकल्प करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात हुतात्मा स्मारक येथे क्रांतिकारक आणि शहीद वीर जवानांना अभिवादन करून करण्यात आले. त्यानंतर तिरंगा वाटप सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार करणसिंग बावरी यांनी केले. या उपक्रमाद्वारे नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागवून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रध्वजाचा सन्मान आणि गौरव वाढवण्याचा संदेश देण्यात आला. याच मोहिमेचा भाग म्हणून काठे गल्ली बनकर चौक येथील भूपाळी पार्क सोसायटीत रात्री मोठ्या उत्साहात तिरंगा फडकवत ध्वज वाटप कार्यक्रम पार पडला. सोसायटीतील सर्व रहिवाशांचा उत्स्फूर्त सहभाग आणि देशप्रेमाची झलक या कार्यक्रमात पाहायला मिळाली.
भारतीय स्वातंत्र्याचा खऱ्या अर्थाने तिरंगाला स्मरून अनेकांनी आपलं बलिदान दिलं आणि 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. तर हा तिरंगा सतत जनतेच्या मनात असावा, नागरिकांना त्याची आठवण कायम राहावी म्हणून घर घर हर घर तिरंगा हे अभियान आता राबवलं जात आहे. त्याच्यात शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळाचे आमच्या गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष सौ प्रियंका अहिरराव, कार्याध्यक्ष सुभाष जाधव सर, उपाध्यक्ष अतुल रयसिंगे, प्रसाद बावरी, अनिल जाधव, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे या ठिकाणी आलेले जिल्हाध्यक्ष किशोरजी बागमार, राजेंद्र भाऊ नेरकर, आमच्या मंडळाचे प्रसिद्धीपासून तर सर्वच कामं करणारे करणसिंग बावरी, या हिंदू एकता आंदोलनाचे शहराचे अध्यक्ष किरणसिंग पवार, रमेशजी कडलग, नितीन खैरनार उपस्थित सर्व. खऱ्या अर्थाने हर घर तिरंगा हे अभियान राबवण्याची गरज का पडते, तिरंगा कसा लावला जावा? 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी राष्ट्रीय सण आपले आहेत, ते साजरे होत असताना तिरंगाकडे कोणीही दुर्लक्ष करू नये, कारण ह्या तिरंगाच्या शान राखण्यासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं. ते कर्तव्य बजावत असताना अनेक त्या ठिकाणी हुतात्मे झाले. म्हणून हा तिरंगा अभियान प्रत्येक नागरिकांनी हा तिरंगा 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या 2-3 दिवस अगोदर लावला पाहिजे, त्याचा सन्मान ठेवला पाहिजे, तो कुठेही पायदळी पडला नाही पाहिजे, अशा पद्धतीने मंडळांनी ठरवलं. आणि मग मंडळाचं 59वं वर्ष आहे. विविध कार्यक्रम राष्ट्रीय नेहमीच घेणारे या मंडळाचं मी खऱ्या अर्थाने कौतुक करतो आणि हा तिरंगा घर घर अभियान राबवल्याबद्दल मंडळाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
द्वारका हिंदू एकतेचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. घर घर तिरंगा अभियान हे त्यांनी राबवून खरोखर स्वातंत्र्याचे ज्या काही घटना घडामोडी आहे त्या घरोघर पोहोचवण्याचं काम हे केलेलं आहे. रामसिंग बावरे यांनी आत्ताच सांगितलं की हा जो काही उपक्रम आहे त्याचं नागरिकांनी स्वागत करावं व घरावर ठिकठिकाणी आपला जो काही ध्वज आहे तो त्या ठिकाणी लावावा. धन्यवाद.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपला हिंदुस्थान देश हा स्वतंत्र झाला. या देशात जे काही स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले त्यांच्या सन्मानार्थ आदर व्यक्त करण्यासाठी पंतप्रधानांनी जी घोषणा केलेली आहे की आपल्या प्रत्येक घरावर नागरिकांनी आपल्या घरावर ध्वज फडकवला पाहिजे, त्या मोहिमेला आम्ही खारीचा वाटा म्हणून 1000 ध्वज शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ द्वारका यांच्यातर्फे वाटप करत आहोत. धन्यवाद.
सगळ्यांना सभासदांना विनंती करण्यात येते की हा जो झेंडा दिलेला आहे याचं महत्त्व राखा, याचं महत्त्व ओळखा. हे जे तीन कलर दिलेले, या तीन कलरचं प्रतीक काय आहे? एक बलिदान आहे, एक शांतता आहे आणि हरित क्रांती आहे. याचं हे आपण पाळावं आणि 15 ऑगस्टला सकाळी सकाळी ध्वजारोहण करून प्रत्येकाने आपल्या ग्रुपवर फोटो घ्यावा, टाकावा आणि यांच्या ग्रुपवर टाकावा आणि त्याचं चांगलं पावित्र्य राखावं, एवढीच विनंती करतो मी.
या कार्यक्रमासाठी शासनाच्या वतीने नायब तहसीलदार प्रशांत कांबळे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, गणेश उत्सव महामंडळ Nashik चे अध्यक्ष समीर शेटे, राष्ट्रवादी congres पक्ष शरद पवार गट शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, वाल्मिकी समाज अध्यक्ष सुरेश दलोड, ज्येष्ठ नागरिक संघाचे रमेश कडलक, दिनेश कमोद, तसेच हिंदू एकता जिल्हाध्यक्ष किशोर बागमार, शहराध्यक्ष किरणसिंग पवार, राजाभाऊ नेरकर, नितीन खैरनार, मंडळाचे गणेश उत्सव कार्याध्यक्ष सुभाष जाधव सर, अध्यक्ष प्रियंका अहिराव, प्रसाद बावरी, अतुल रणशिंगे, स्वप्नील काथवटे, आदित्य भालेराव आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.